कल्पना करा, तुम्ही रात्री झोपलेले असताना अचानक घरात सिंह शिरतो. नुसत्या कल्पनेनेच थरकाप उडतो ना? पण गुजरातमध्ये अशीच एक धक्कादायक घटना घडली आहे. एका कुटुंबाच्या स्वयंपाकघरात सिंह शिरला आणि तब्बल 2 तास तिथे बसून राहिला. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. चला जाणून घेऊया संपूर्ण कहाणी. गुजरातच्या अमरेली जिल्ह्यात एका घरात मध्यरात्री सिंह घुसला. स्वयंपाकघरात काही आवाज झाल्याने कुटुंबीय जागे झाले आणि जेव्हा त्यांनी पाहिलं तेव्हा समोर होता जंगलाचा राजा सिंह. सिंह छतावरून थेट स्वयंपाकघरात आला होता. घरातील लोकांनी सिंह पाहताच तातडीने घर सोडले आणि गावकऱ्यांना बोलावले. सिंह घरात शिरल्याची बातमी पसरताच गावकरी तिथे जमा झाले. त्यांनी मोठमोठ्याने आवाज करत, टॉर्च लाईट मारत सिंहाला घाबरवण्याचा प्रयत्न केला. तब्बल 2 तासांच्या प्रयत्नानंतर अखेर सिंह शांतपणे घराबाहेर पडला आणि जंगलाच्या दिशेने गेला. या घटनेत सुदैवाने कोणालाही दुखापत झाली नाही, पण सिंहाचं घरात येणं ही अतिशय धक्कादायक बाब आहे. गुजरातच्या गीर जंगलात सिंहाची संख्या वाढली आहे, त्यामुळेच अन्नाच्या शोधात ते मानवी वस्तीत येऊ लागले आहे. काही महिन्यांपूर्वीच भावनगर सोमनाथ महामार्गावर सिंह फिरताना दिसला होता, ज्यामुळे वाहतूक थांबवावी लागली होती. जंगलातील खाद्यस्रोत कमी होत आहे. सिंहाच्या संख्या वाढल्याने त्यांचा अधिवास विस्तारतो आहे. जंगलालगतच्या गावांमध्ये सिंहाचे वावर वाढले आहे. सिंह किंवा अन्य वन्य प्राणी दिसल्यास तातडीने वन विभागाला कळवा. तसेच रात्रीच्या वेळी घराबाहेर न जाणे आणि सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. सिंह दिसल्यास लगेच वन विभागाला कळवा. रात्री उशिरा घराबाहेर जाणे टाळा. शेतामध्ये सुरक्षित कुंपणाचा वापर करा. जंगलाच्या सीमेवर प्रकाश योजना ठेवा. ही घटना पाहून तुम्हाला काय वाटते? जंगलाचा राजा मानवी वस्तीत येत आहे, यावर उपाय काय असायला हवा? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच रोचक बातम्या, अद्भुत गोष्टी आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.